नमस्कार. या जगात तुम्हाला कठोर परिश्रमाशिवाय काही मिळणार नाही, सहजासहजी मिळणार नाही. त्यासाठी तुम्हाला उन्हात जळावं लागतं, तुम्हाला लोकांचे टोमणे ऐकावे लागतात आणि तुम्हाला वाटतं की जीवन सोपं आहे. तसं नाही. जग तुम्हाला टोमणे मारेल आणि तुमच्यावर हसेल, पण तुम्ही तुमच्या स्वप्नांसाठी कठोर परिश्रम केले पाहिजेत, कारण यशाचा हाच एकमेव मार्ग आहे जो तुम्हाला हवे ते सर्व देऊ शकतो. जर तुम्हाला काहीतरी मोठं करायचं असेल तर भीती सोडा, आळस सोडा, सबबी सांगणं सोडा, एक तर इतिहास घडवा किंवा त्याचा भाग बनून मरून जा. आता उठण्याची वेळ आहे, आता काहीतरी करण्याची वेळ आहे. तुमच्या आयुष्यात तुम्हाला उठवायला कोणीही येणार नाही, कोणीही तुम्हाला पुढे घेऊन जाणार नाही, कोणीही तुमचा हात धरून तुम्हाला यशाच्या शिडीवर घेऊन जाणार नाही. तुम्ही येथे एकटे आला आहात आणि जर तुम्ही आज रडत असाल तर तुम्ही एकटेच रडत आहात. हे जग फक्त विजेत्यांना ओळखते, पराभूतांना नाही. तुम्हाला वाटतं की कोणीतरी तुम्हाला समजून घेईल, कोणीतरी तुमच्या समस्या जाणवेल, कोणीतरी तुम्हाला कठोर परिश्रमाशिवाय यश देईल, तर ते विसरून जा. यात कोणीही तुमची वाट पाहत नाही. जर तुम्हाला कोणची स्वप्ने पूर्ण करायची असतील तर तुम्हाला स्वतः उठावे लागेल, तुम्हाला स्वतःशी लढावं लागेल, तुम्हाला स्वतःला जळावं लागेल. जर तुम्हाला वाटत असेल की कठोर परिश्रमाशिवाय तुम्हाला काहीतरी मिळेल, तर तुम्ही आज सर्वात मोठी चूक करत आहात. जे तुम्हाला कमकुवत मानतात, तुमच्याकडे दुर्लक्ष करतात, तुमच्या मेहनतीवर हसतात, उद्या तेच लोक तुमचे नाव घेतील. पण जेव्हा तुम्ही स्वतःचे स्थान निर्माण कराल, पण हे स्थान निष्क्रिय बसून मिळणार नाही. तुम्हाला दिवस रात्र लढावं लागेल, तुम्हाला तुमच्या आत ती आग पेटवावी लागेल जी तुम्हाला प्रत्येक दुःख सहन करण्याची शक्ती देते. दररोज तुमच्याकडे फक्त दोनच मार्ग आहेत. एक तर तुम्ही तुमच्या परिस्थिती समोर रडा किंवा त्यांना बदलण्याचे धाडस करा. जग तुम्हाला पडताना पाहू इच्छिते. तुमचे मित्र, तुमचे नातेवाईक, हा समाज सर्व तुमचा संघर्ष पाहतो, पण तुमचा हात धरून तुम्हाला उचलायला कुणी येणार नाही. तुमची रात्रीची झोप, घाम, तुमचे कष्ट कुणीही पाहणार नाही. पण जेव्हा तुम्ही जिंकता तेव्हा हे जग तुम्हाला सलाम करेल. जर तुम्ही विचार करत असाल की तुमची वेळ येईल, तर ऐका, तुमची वेळ नक्की येईल. ते फक्त तेव्हाच येईल जेव्हा तुम्ही ते मिळवण्यासाठी शेवटच्या श्वासापर्यंत कठोर परिश्रम कराल. कोणी तुम्हाला काही मोफत देणार नाही. तुम्हाला ते हिसकावून घ्यावे लागेल, तुम्हाला लढावं लागेल. यश तुमच्या हातात येईपर्यंत शांत बसू नका. जेव्हा तुम्ही झोपलेले असता कुणीतरी त्याचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी जागा असतो. जेव्हा तुम्ही आळशी असता कुणीतरी तुमची जागा घेण्यासाठी तो कठोर परिश्रम करत असतो. आणि मग जेव्हा तो तुमच्या पुढे जाईल तेव्हा तुम्ही रडाल, सबबी कराल आणि तुमच्या नशिबाला शिव्या द्याल. पण खरे सत्य हे आहे की त्याने कठोर परिश्रम केले आणि तुम्ही झोपत राहिलात. तुम्हाला वाटतं की तुम्हाला वेळ मिळेल, दुसरी संधी मिळेल, पण ती मिळणार नाही. आज तुमच्याकडे असलेली संधी ही या जगातील सर्वात मोठी संधी आहे. जर तुम्ही ते गमावले तर अशी संधी पुन्हा येईल याची शाश्वती नाही. दररोज तुम्हाला दोन पर्याय मिळतात, एक तर विश्रांती घ्या, सबबी सांगा आणि असेच तुमचे आयुष्य वाया घालवा, किंवा तुमच्या स्वप्नांसाठी इतका घाम गाळा, इतका घाम गाळा की जग तुमचे नाव लक्षात ठेवेल. जर तुम्ही आज स्वतःला कठोर परिश्रम करण्यास भाग पाडले नाही तर उद्या जग तुम्हाला अपयशी म्हणण्यास एक क्षणाचाही विलंब करणार नाही. जग फक्त विजेत्यांबरोबर उभे राहते. ज्या दिवशी तुम्ही कठोर परिश्रम करून नाव कमवाल त्या दिवशी हेच लोक तुमचे नाव घेऊन टाळ्या वाजवतील, तुमचं अभिनंदन करतील. आता निर्णय तुमचा आहे. अपयशाची सबब शोधणाऱ्यांच्या गर्दीत तुम्हाला उभे राहायचे आहे की त्या लोकांसमवेत उभे राहायचे आहे ज्यांचे नाव इतिहासात नोंदवले जाईल, त्यांच्यामध्ये मला समाविष्ट करायचे आहे. नशिबाबद्दल रडगाणं थांबवा आणि कठोर परिश्रमाचा मार्ग स्वीकारा. तुमचे नाव ऐकून लोक उभे राहतील इतके कठोर परिश्रम करा. तुमचे काम तुम्हाला आधी अशी जागा देईल की जिथे कोणीही तुमच्या समोर बसण्याची हिंमत करणार नाही. तू रडत राहशील, लोक हसत राहतील. तू पडत राहशील, लोक तुझी चेष्टा करत राहतील. पण ज्या दिवशी तू जिंकशील त्या दिवशी हे जग तुला सलाम करेल. पण लक्षात ठेवा, हे सोपे नसेल. तुम्हाला जळावे लागेल. तुमचा घाम रक्तात बदलेपर्यंत, तुमची हाडे वेदनेने तडफडत जाईपर्यंत, तुमचे शरीर तुम्हाला आता पुरे झाले असे सांगेपर्यंत तुम्हाला त्रास सहन करावा लागेल. जोपर्यंत तुमचा त्रास कुणीतरी समजून घेणार नाही, कोणालाही तुमचे दुःख जाणवणार नाही, तोपर्यंत थांबू नका. पण जेव्हा तुम्ही या वेदनामधून जाल तेव्हा हे जग तुम्हाला पाहण्यासाठी रांगेत उभे राहील. तुम्ही कोण आहात हे तुम्हाला स्वतः ठरवायचे आहे. तुम्हाला स्वतःचा दर्जा स्वतः बनवावा लागेल, तुम्हाला स्वतःचा आदर मिळवावा लागेल आणि हे सर्व कठोर परिश्रमाशिवाय होणार नाही. जर तुम्हाला तुमच्या पालकांच्या चेहऱ्यावर हास्य पाहायचं असेल, त्यांना समाधानी पाहायचं असेल तर कठोर परिश्रम करा. जर तुम्हाला त्या लोकांना उत्तर द्यायचं असेल ज्यांनी तुम्हाला पडताना पाहिलं असेल तर कठोर परिश्रम करा. जर तुम्हाला तुमचा दर्जा इतका उंचवायचा असेल की लोक तुमचे नाव आदराने घेतील तर कठोर परिश्रम करा. दररोज तुम्ही स्वतःला फक्त एकच प्रश्न विचारला पाहिजे, आज मी इतके कष्ट केले की माझे नशीब बदलू शकेल. जर उत्तर नाही असेल तर तुम्ही जगाला तुमची किंमत दाखवा, जे तुम्हाला कधी यशस्वी होताना पाहू इच्छित नव्हते. आता हा तुमचा निर्णय आहे. तुम्हाला विश्रांती हवी आहे की आदर, झोप हवी आहे की विजय, की तुमच्या स्वप्नांसाठी सबबी. आता थांबण्याची वेळ नाही, आता पराभव स्वीकारण्याची वेळ नाही, आता जळण्याची, जाळण्याची, लढण्याची, वादळ बनण्याची वेळ आहे. म्हणून तुमचे नाव ऐकून लोक उभे राहीपर्यंत कठोर परिश्रम करा. तुम्ही तुमच्या स्वप्नांसाठी कठोर परिश्रम करण्यास तयार आहात का? जर हो तर नक्की लिहा. मी तुमचे कॉमेंट बॉक्समध्ये तयार आहे. कारण जर नशिबापेक्षा मोठे काही असेल तर ते फक्त आणि कठोर परिश्रम आहे. नशा करा कष्टाची.